नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे समाज कल्याण परीक्षा आहे त्याचं वेळापत्रक कधीपासून सुरू होत आहे आणि हॉल तिकीट कधीपासून येणार आहेत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर चला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओला या ठिकाणी सुरू करूयात. तर मित्रांनो, समाज कल्याण विभागांतर्गत जी परीक्षा होणार आहे त्याचं वेळापत्रक आता त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्याचं परीक्षा किती स्टेजमध्ये होणार आहे याचंसुद्धा वेळापत्रक डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. एक परि प्रसिद्धीपत्रकामध्ये त्यांनी नमूद केलं आहे की समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी ल लघु लेखन, निम्नश्रेणी लघुलेखन, लघु लंक टंकलेखन अशा संवर्गातील मित्रांनो विविध पदे आहेत. या विविध पदांतर्गत त्या अनुषंगाने त्यांनी ऑनलाईन परीक्षा जी आहे कम्प्युटर कम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची सादर परीक्षेचे त्यांनी आयोजन जे आहे चार मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये त्यांनी परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना ज्या परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे, ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहायचा आहे आणि आवर्जून पाहिल्यानंतर त्यांनी त्यांचा हॉल तिकीट कोणत्या दिवशी आहे, कोणत्या शिफ्टमध्ये आहे हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित माहिती करून घ्यायचं आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या पोस्टनुसार मित्रांनो हे वेळापत्रक असणार आहे. तर चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी गृहपाल अधीक्षक असेल, day first day first day first. तर मित्रांनो पहिल्या दिवशी तीन शिफ्टमध्ये, दुसऱ्या दिवशी तीन शिफ्टमध्ये अशा पद्धतीनं जे चार मार्च ते एकोणीस मार्चपर्यंत तीन शिफ्ट वाईज या ठिकाणी एक्झाम होणार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पहिल्या शिफ्ट कशी आहे तर नऊ नऊ ते अकरा वाजू देसतर, नंतर दुपारी एक ते तीन वाजू देसतोर आणि नंतर पाच ते संध्याकाळी सात वाजू देसतोर, अशा पद्धतीनं दोन दोन घंट्याचा यामध्ये कालावधी सर्वांना देण्यात येणार आहे. आपण आपल्या पोस्टनुसार आपल्याला टायमिंग पाहायचं आहे, exam date पाहायची आहे. अशा पद्धतीनं सेकंड डेमध्ये पाच मार्च रोजी एक ते तीन, पाच ते सात, नऊ ते अकरा अशा पद्धतीने अलग अलग टायमिंग दिलेलं आहे. आपण आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सेकंड डेमध्ये तुम्ही पाहू शकता की पाच मार्च रोजी नऊ ते अकरा आहे, दुपारी एक ते तीन आहे आणि पाच ते सात आहे. सेकंड थर्ड डेमध्ये नऊ ते अकरा, एक ते तीन, पाच ते सात अशा पद्धतीनं अलग अलग ज्याच्यानुसार टायमिंग दिलेला आहे. मित्रांनो आपल्याला सर्व माहिती जी आहे व्यवस्थित वाचायची आहे. आपली कोणती पोस्ट आहे, हॉल तिकीट आपल्याला व्यवस्थित ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करायचं आहे.
डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो त्याची प्रिंट काढायची आहे. आपल्याला जे जे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आपल्याला परीक्षा केंद्रासोबत न्यायचं आहे आणि पेपर एक छान पद्धतीनं व्यवस्थितरित्या आपल्याला सोडवायचा आहे. मग ज्यांचं कोणाचा गृहपाल अधीक्षक असेल, कोणाचं समाज कल्याण निरीक्षक असेल, उच्च श्रेणी लघु श्रेणी असेल, समाज कल्याण निरीक्षक असेल, लघु टंकलेखन असेल, अशा पद्धतीनं मग त्यांचं अकरा मार्च, बारा मार्च, सतरा मार्च, अठरा मार्च, एकोणीस मार्चपर्यंत अशा पद्धतीनं मित्रांनो ज्यांची परीक्षा आहे त्यांनी आवर्जून परीक्षा केंद्रावर जाऊन परीक्षा देण्यात यावी. तर कोणाला हॉल तिकीट मित्रांनो हॉल तिकीट कधी येणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो हॉल तिकीट जे आहे पंचवीस मार्चपासून पंचवीस फेब्रुवारीपासून सर्वांना ईमेल किंवा मोबाईलच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी चला आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ. तर मित्रांनो ही जी आहे ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्ही पाहू शकता की कमी Commissioner of Social Welfare Maharashtra State Pune. तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन उमेदवार सांगितले, अर्ज भरण्यासाठी, सबमिट करण्यासाठी, पाहण्यासाठी लॉग इन करा. या ठिकाणी आपल्याला जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे किंवा कोणाचा I D असेल, ईमेल I D ते सुद्धा टाकायचं आहे. आणि या ठिकाणी पासवर्ड टाकून आणि शेवटी या ठिकाणी जे तुम्हाला कॅप्चा दिसत आहे या ठिकाणी फिलअप करून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुमचं जे आहे हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि ज्यांना कोणाला युजर I D आणि पासवर्ड माहीत नसेल या ठिकाणी त्यांनी फॉरगेट या ठिकाणी फॉरगेट बटनावर क्लिक करून तुम्ही फॉरगेट ओ टी पीच्या माध्यमातून तो पुन्हा तुम्ही क्रिएटसुद्धा करू शकता आणि कोणाला पासवर्ड माहीत नसेल फॉरगेट करून चेंजसुद्धा पासवर्ड करू शकता. I hope की तुम्हाला ही सर्व माहिती व्यवस्थित समजली असेल. समाज कल्याण विभागांतर्गत जी परीक्षा आता दिनांक तीन मार्चपासून सुरू होणार आहे ते एकोणीस मार्चपासून चालू होणार आहे. आपण आपल्या शिफ्टनुसार ही परीक्षा चालणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांनी गडबड करायची नाही आहे. व्यवस्थितरित्या आपला हॉल तिकीट डाउनलोड करून आपण आपला याचे दोन सेट हॉल तिकीटचे झेरॉक्स करून आपला आधार कार्ड, ओरिजिनल पॅन कार्ड सोबत घेऊन आपल्याला व्यवस्थितरित्या परीक्षेला समोर जायचं आहे. आणि सर्वांना मित्रांनो या ठिकाणी ऑल the best देतो. जय हिंद.